हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. Malshiras तालुक्यातील संगमगावच्या Talathi हरवलेले आहेत. जर कोणाला सापडले तर त्यासाठी बक्षीस 5000 ठेवण्यात आलेले. जर कोणाला सापडले तर संगमगावातील शेतकऱ्याशी संपर्क साधावा. त्या व्यक्तीस 5000 बक्षीस देण्यात येईल. हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. Malshiras तालुक्यातील संगमगावच्या Talathi हरवलेले आहेत. जर कोणाला सापडले तर संगमगावातील शेतकऱ्यांना संपर्क साधावा. Yuvasena च्या वतीने त्यांना 5000 बक्षीस देण्यात येईल. हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. Malshiras तालुक्यातील संगम गावातील Talathi हे गेले 10 ते 15 दिवस झालं संगम गावात आलेले नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची भरपूर कामे पेंडिंग पडलेली आहेत. आम्ही Yuvasena च्या वतीने Malshiras तहसीलला वारंवार संपर्क केला आणि त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की Talathi संगमला येत नाहीत, तरी आम्हाला तलाट्यांना तात्काळ येण्यास विनंती करण्यात यावी किंवा त्यांचा जो कारभार आहे तो दुसऱ्याकडे कोणाकडे तरी चार्ज देण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली होती. परंतु आज तागायत तहसीलने कोणाकडे चार्ज दिलेला नाही. तर आमची Yuvasena च्या वतीने तहसीलला विनंती आहे की तो चार्ज आहे तो तात्काळ कोणाकडे देण्यात यावा. आणि आज आम्ही चार्ज न दिल्यामुळे आज Yuvasena च्या वतीने आम्ही हलगीनाद आणि दौंडीनाद आंदोलन आम्ही इथे Malshiras मध्ये करून 5000 बक्षीस जो जे ज्यांना Talathi सापडेल, संगमगावचा Talathi सापडेल त्यांच्यासाठी 5000 आम्ही बक्षीस जाहीर केलेलं आहे. आणि जर कोणाला Talathi सापडले तर त्याला आम्ही Yuvasena च्या वतीने तात्काळ 5000 बक्षीस देऊ, ही मी Yuvasena च्या वतीने विनंती करीत आहे.